आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. विधानसभेत दारून पराभव झाल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वतंत्र लढत असावे, आमदार अर्जुन खोतकर. उद्धव ठाकरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचं जाहीर केलंय. ठाकरे यांचा पक्ष वेगळा आहे, ते पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांना तो अधिकार आहे. स्वतंत्र लढायचा, स्वतंत्र घोषणा करायचा. त्यांनी घोषणा केली, त्यात नाविन्य नाही. एखाद्या पक्षाला तो अधिकार आहे. त्यांच्या घोषणेवर मला काही नवल वाटत नाही. विधानसभेचा एवढा दारुण पराभव त्यांच्या जिवारी लागला. आपापला पक्ष वाढवायची, आपापल्या पक्षातील कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका सर्वच पक्षांच्या नेत्यांची असते. काही हरकत नाही. घोडा मैदान पुढे आहे, हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे, असं शिवसेना शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी म्हटलंय.
आज स्पष्ट केलं की त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार असं जवळपास महाविकास आघाडी तुटल्यात जमा आहे.
अच्छा, हरकत नाही. तो बघा, त्यांचा पक्ष वेगळा आहे, ते सर्व पक्षाचे प्रमुख आहेत, त्यांना तो अधिकार आहे स्वतंत्र लढायचा, स्वतंत्र घोषणा करायचा. त्यांनी घोषणा केली, त्याच्यात काय नाविन्य काय नाही. एखाद्या पक्षाला तो अधिकार आहे, त्यामुळं मला काही फार नवल वाटत नाही त्यांच्या घोषणा.
विधानसभेमध्ये आलेल्या अपयशानंतर त्यांना हे सुचलं असावं का?
हो, आता एवढा दारुण पराभव हा जिव्हारी लागलेला जाणवतो.
त्याची कारणं शोधायची.
हा, तिचे कारण म्हणण्यापेक्षा की आता स्वतंत्र ताकद आजमावण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, परंतु ठीक आहे, आपापला पक्ष वाढवायची किंवा ना आपापल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका सर्वच पक्षाच्या नेत्यांची असते, ती भूमिका त्यांची असेल, ठीक आहे ना, काय हरकत नाही. घोडा मैदान पुढे आहे.
राहुल म्हटले की विधानसभेलाच निर्णय घ्यायला हवा होता, लोकसभा विधानसभा.
हो, पण आता ठीक आहे ना, उशिरा सुटल्याला शहाणपण म्हणतायत, बाकी काय.
कार्यकर्त्यांना संधी मिळावी त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतोय असं देखील ते म्हणाले. त्याचबरोबर इतर पक्षांनी देखील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये स्वबळावर निवडणूक लढवावी असं.
हो, हे मान्य आहे मला, त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनीच घ्यायचा असतो. आम्हाला काय निर्णय घ्यायचा ते आमचे नेते घेतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब. आमचा निर्णय सर्वस्व माननीय एकनाथ शिंदे जाहीर करतील. तो निर्णय जाहीर करणारा मी कोण आहे किंवा त्यांच्या पक्षाचा निर्णय जाहीर करणारा मी कोण आहे, त्यांच्या पक्षाचा निर्णय ते जाहीर करतील.
Okay,
thank you.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.